नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अर्थात एसीबीने पिंपरी- चिंचवड पोलीस दलातील देहूरोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त मुकुटलाल पाटील यांच्यासाठी पाच लाख रुपयांची लाच घेणाऱ्या खाजगी इसमाला रंगेहात अटक केली आहे. लाच स्वीकारणाऱ्या इसमाचं नाव ओंकार भरत जाधव असून अखिल भारतीय मराठा महासंघाचे युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रसाद कोंडे देशमुख यांच्या तक्रारीवरून एसीबीकडून ही कारवाई करण्यात आली. एसीपी मुकुटलाल पाटील यांनी तक्रारदार प्रसाद कोंडे देशमुख यांना फसवणुकीच्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत गुन्हा दाखल करायचा नसेल तर त्यासाठी पाच लाख रुपयांची मागणी एसीपी मुकुटलाल पाटील यांनी खाजगी इसम ओंकार भरत जाधव यांच्यामार्फत प्रसाद कोंडे देशमुख यांच्याकडे केली, असा आरोप प्रसाद कोंडे देशमुख यांनी केला आहे. त्यानंतर एसीबीने खाजगी इसम ओंकार भरत जाधव याला एसीपी मुकुटलाल पाटील यांच्यासाठी पाच लाख रुपयांपैकी एक लाख रुपये स्वीकारताना रंगेहात पकडलंय. या सर्व प्रकरणात ओंकार भरत जाधव या खाजगी इसमाविरोधात कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनमध्ये एसीबीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणात ओंकार भरत जाधव याची तात्काळ सखोल चौकशी करून या लाचेच्या गुन्ह्यासाठी मुख्य आरोपी मुकुटलाल पाटील यांना देखील तातडीनं अटक करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी तक्रारदार प्रसाद कोंडे देशमुख यांनी केली आहे.
माझी तक्रार अशी होती की देहूरोड ए सी पींनी माझ्या विरोधात तक्रारी अर्ज असं सांगून मला बोलवलं होतं. गेल्यावर कळलं की माझ्या एका जागेचा मॅटर चालू आहे, त्याचा कोर्ट कोर्टात केस चालू आहे. कोर्टात केस चालू असताना मला साहेबांनी चौकशीला बोलवलं. मी त्यांना सांगितलं की कोर्टात केस चालू आहे, न्यायप्रविष्ट आहे, तर तुम्ही मला कसं काय बोलवलं? तर ते म्हणले ते मला उद्धटपणे बोलले. उद्धटपणे बोलून मग त्यांनी सांगितलं माझ्या मध्यस्थीशी भेटा. मध्यस्थीकडून पैशाची ऑफर आली आणि ते म्हटले की एवढे पैसे द्या, तेवढे पैसे द- दिल्याच्या नंतर हा तुमचा मॅटर आम्ही सोडून आता तुमच्यावरती चारशे वीस अंतर्गत गुन्हा दाखल करू, अशा पद्धतीत बोलणं झालं. आणि ही अशी वागणूक थोडी चुकीची दिली, त्याबद्दल मी अँटी करप्शन ऑफिसमध्ये जाऊन तक्रार दिली. आणि काल अँटी करप्शन ऑफिसमध्ये तक्रार दिली होती. ए सी पी साहेबांनी जो पाठवलेला माणूस आहे ओंकार जाधव, हा ओंकार जाधव आला आणि त्यांनी एक लाख रुपये घेतले आणि तिशी अँटी करप्शन ब्युरोनी ती कारवाई केली.
काय मागणी असेल अशा प्रकारे पोलीसवाले म्हणजे खोटं गुन्ह्यांना अडकवण्याचा प्रयत्न करतात? तुम्ही तर मराठा अ, महासंघाचे पदाधिकारी आहात, काय मागणी असेल?
आता माझं एवढंच म्हणणं आहे की माझं पोलीस खात्यावरती अत्यंत विश्वास आहे, पण असे काही अधिकारी आहेत, या अधिकाऱ्यांच्यामुळं पोलीस खातं बदनाम होतं. पुणे पिंपरी चिंचवडला एवढे छान आयुक्त बसलेले आहेत, एवढी छान त्यांचं कामाची पद्धत आहे, पण या अशा आयुक्तांच्यामुळं पोलीस खात्याला डाग, अशा अधिकाऱ्यांच्यामुळं पोलीस खात्याला डाग लागतो. आयुक्त साहेबांनी फक्त याची दखल घ्यावी आणि अशा अधिकाऱ्यांवरती काही ती योग्य ती कारवाई करावी.
अ, जे मुकुटलाल पाटील आहेत यांची बेनामी संपत्ती पण आहे का, त्याच्याविषयी किंवा त्याच्या घरझडतीविषयी आपण काही मागणी केलेली आहे?
नाही, मी अजून तरी मागणी केली नाही, पण माझा विचार आहे तशी मागणी करावी म्हणून. कारण की माझ्यासारखे किती जणांना त्यांनी असं हे करून अशी प्रॉपर्टी वगैरे काय कमवली का ते बघायचं आहे. आज मी कुठल्या तरी संघटनेचा पदाधिकारी आहे, आम्हाला जर का अशी वागणूक मिळत असेल तर सर्वसामान्यांचं काय होत असेल, त्याच्याकरता मी नक्कीच तो विचार करेल आणि पुढे त्या प- पद्धतीने पावलं उचलेल. धन्यवाद.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.